कसे आहात सगळे? स्वागत आहे मित्रांनो माझ्या चॅनलवरती तुमचे. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हो भाऊ, मी कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवत नाही, माझ्याकडे कॅमेरा वगैरे नाही आहे, तर मी साध्या मोबाईलच्या कॅमेऱ्यावरूनच व्हिडिओ बनवते. तर स्टँडला ला मोबाईल लावून पण व्हिडिओ बनवत नाही मी. कामात जिथं बसन दोन मिनटं तिथं व्हिडिओ बनवते मी, कारण की काम घर हे बघून मला मेकअप करायला व्हिडिओ एवढे बनवायला चांगले नाही जास्त जमत मला. आणि हो तुम्हाला सांगू, माझं शिक्षण नाही जास्त, मला ते जास्त हे मोबाईलमधलं मला जास्त काय समजत नाही. माझ्या नवऱ्याने पोराने जेवढं दाखवून दिलं मला की असा वापरायचं तर तसंच वापरते मी. तुम्हाला सांगू भाऊ, तुम्ही जे बोलता हां तुमच्या हिशोबाने बरोबर असेल, पण मला असं वाटतं जसे दिवस येत त्यांना तसं राहायला लागतं. ते उन्हाळे पावसाळे सगळे बघितलेले आहेत मी, हां सुखादुखातून बाहेर पडलेले, प्रत्येक गोष्टीचा सामना केलेला आहे मी, मला माहिती आहे या गोष्टी सगळ्या. पण मला ना असं आता तुम्हाला जास्त असं सोशल मीडियावरती तुमचं नाव घेऊन तर तुम्हाला बोलायला नाही आवडणार मला. पण मी कधी कोणाला असं वा कोणाच्या मनाला दुःख लागन की माझ्या शब्दाने कोणाचं मन दुखलं जाईल असं बोलायला नाही आवडत मला. कोणाचा अपमान करायला नाही आवडत मला. माझं माझे पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, कुठंतरी एखादाही व्हिडिओ तुम्हाला दिसला की मी कोणाला वाईट बोलले की कोणाच्या विरोधात बोलले की कोणी मला काय बोलले म्हणून मी त्यांना उलटं उत्तर दिलं, हां कधीच नाही. मी बाई कशी समोरचा लईच ताव ताव रागात बोललं तर मी शांत बसणार आणि नंतर विचारणार त्यांना, का हो असं का मग तुम्ही मला बोलला. दादा प्रत्येक व्हिडिओला दिवसभराचे चार व्हिडिओ सोडतो आपण, प्रत्येक व्हिडिओला साडी चेंज नाही करू शकत ना. गरीब माणसं आहेत आम्ही, एवढे श्रीमंत माणसं नाहीत आम्ही, साधे माणसं आहेत. तुम्ही माझ्या व्हिडिओहून तर समजून जा ना, साधे माणसं आहेत आम्ही, कोणाच्या नादी लागणारे माणसं नाहीत, हं कोणाला उलटं सुलटं बोलणारे माणसं नाही आहेत आम्ही. आणि माझा नवरा पण कधीच नाही, कधीच नाही कोणाला उलटं सुलटं बोलणार. कधी पण आपण बोलतो कोणाला थोडंसं सांभाळून बोलायचं, एवढंच माझं म्हणणं आहे. मी तुम्हाला वाईट नाही बोलत, काय नाही. आणि राग नका येऊ देऊ की मी तुम्हाला बोलले म्हणून, तुम्हाला समजणारच मी कोणाला बोलले ते. तुम्ही बघता रोज माझे व्हिडिओ, पण वाईट नका वाटू देऊ की माझ्या मनाला जसं वाटतं तसं मी बोलले तुम्हाला दादा.